नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. मारेगाव शहरातील वणी मारेगाव रोडलगत असलेल्या एका दुकानात अवैध दारू विक्री होत असल्याची माहिती पांढरकवडा राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली. यावरून राज्य उत्पादन शुल्क विभागाने दुकानात धाड टाकून अवैध विदेशी दारू जप्त केली. ही कारवाई वणीच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने केली असून दारू विक्री करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. मात्र किती रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला हे कळू शकले नाही. त्यामुळे कारवाई ही गुलदस्त्यात आहे. वणीचा राज्य उत्पादन शुल्क विभाग हा मारेगाव येथे जाऊन अवैध दारू विक्रीची कारवाई करते. मात्र वणी शहरात देशी दारू आणि बिअर बारमध्ये नियमबाह्य पद्धतीने दारू विक्री सुरू असूनही कारवाई का करत नाही हे एक कोडीच आहे. वणी शहरातील वणी वरोरा रोडवरील बार, टिळक चौक ब्राह्मणी रोड फाटा रोडवरील बार, वणी यवतमाळ रोड बसस्थानक समोरील बार येथे सकाळपासूनच मद्यपींच्या रांगा लागतात, तर रात्री उशिरा 1 ते 2 वाजेपर्यंत काही बिअर बार सुरू असतात. तर शासकीय सुट्टीच्या दिवशीही वणी शहरातील काही बिअर बार मधून बारचे शटर खोलून ग्राहकांना खुलेआम दारू विक्री केली जाते. सुट्टीच्या दिवशी बार समोरच बारचे कामगार बसून दारू विक्री करतात. मात्र आजपर्यंत कोणत्याही बिअर बारवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केल्याचे दिसून आले नाही. आता बार चालकही चांगलेच मुजोर होऊन प्रशासनावर भारी पडल्याचे दिसत आहे. काहींनी तर बार भाड्याने घेऊन रात्री उशिरापर्यंत विक्री सुरू ठेवून बंदच्या दिवशी दारू विक्री करण्याचा गोरखधंदा सुरू केल्याचे दिसून येत असून याकडे राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि वणी पोलिसांनी लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.